नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव हे रोकडोबा हनुमानाच्या नावानं नावलौकिक म्हणून ओळखलं जाणारं गाव असून या ठिकाणी रोकडोबा हनुमानाची यात्रा भव्य दिव्य स्वरूपामध्ये भरवली जाते. या यात्रा उत्सवाचा प्रारंभ झाला असून यात्रा उत्सवामध्ये हनुमंतरायाच्या अभिषेकासाठी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर गोदावरी या ठिकाणाहून गावातील युवक मंडळी तसेच ग्रामस्थांनी कावड घेऊन पाणी आणले. तसेच हनुमंतरायाचा या पाण्यानं अभिषेक केला गेला. मनोभावे दर्शनासाठी या ठिकाणी जिल्हाभरातून नेते मंडळी येत असतात. यात्रा उत्सवाचं महत्त्व म्हणजे या हनुमानाला बोललेला नवस पूर्ण होतोच अशी परंपरा आहे. या ठिकाणी नवसपूर्ती होण्यासाठी मारुतीरायाला दिवा लावण्याचीही प्रथा असून अनेक नेते मंडळी नवस बोलण्यासाठी आणि दर्शनासाठी नेहमीच ये जा करत असतात आणि शिरणी वाटण्याचीही या ठिकाणी जुनी प्रथा आहे. याप्रसंगी अध्यक्ष विजय शिंदे, राहुल शिंदे, बाळासाहेब तराळ, संतोष माळवे, बाबासाहेब शिंदे, संजय शिंदे, गणेश पुंड, प्रकाश शेरकर, ज्ञानेश्वर गटकळ, दत्तात्रय कांगुणे, अप्पासाहेब शिंदे, बबन शिंदे, रोहिदास सुरसे, दत्तात्रय माळवे, चांगदेव माने, दत्तात्रय शिंदे, सार्थक धनवटे, दत्तात्रय कांगुणे, राजेंद्र शिंदे आदी उपस्थित होते.
सर्वसाधारणपणे या मंदिराची जी निर्मिती झाली ही जवळजवळ ही मूर्ती बेलपांढरी या डोहातून एक म्हसोबाची मूर्ती तिथंच ठेवली आणि हनुमंतरायाची मूर्ती इथं आणली, गाडीत आणली, गाडीचं चाक इथंच रुतलं आणि त्याच्यामुळे इथे त्यांना ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर लाकडाचं खानाचं घर होतं, म्हणजे मंदिर होतं आणि त्या मंदिरात बरेच काळ चाललं. त्याच्यानंतर ही जी आता तरुण पिढी आहे हे त्यावेळेस लहान लहान होती आणि ह्या लहान पोरांनी हे त्यांच्या पद्धतीनं एक एवढं मोठं भव्य मंदिर उभं केलं, हे एक कौतुकास्पद आहे. आणि या मंदिरामध्ये दर शनिवारी खिचडीचा कार्यक्रम, आरती वगैरे नित्य होते आणि त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये नित्य पाण्याचा ने पाणी गंगाजल आणलं जातं घोगरगावहून. तसंच यात्रेच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर आणि गंगेवरून पाणी आणलं जातं. त्याच्यानंतर दीपोत्सव असतो, दीपोत्सव महिनाभर चालतो. त्याचबरोबर इथे शेरणीचा मोठा प्रोग्राम असतो आणि शेरणी वाटणारी नुसती गावातलेच असतात असं नाही, तर बाहेर गावचे बी असतात. बरेच लांबून इथे लोक येतात आणि इतकी गर्दी होते की ती सांगता येण्याजोगी नाही आहे. आणि हे हे जे मंदिर आहे हे कवर्गात बसलेलं आहे, पर्यटन स्थळ झालेलं आहे आणि आता लोकांच्या मनोमनी गेलेलं आहे आणि मीडियानं त्याला बी भरपूर हे दुजारा दिलेला आहे.
ही स्वयंभू मूर्ती आहे, ही गोदावरीच्या डोहामध्ये सापडली होती. तर ती गावातल्या पोलीस पाटलाच्या स्वप्नामध्ये आली, मला इथून घेऊन जातो मी. ती काय गावातली भजनी मंडळी मूर्ती आणण्यासाठी गेली असता ती मूर्ती काही वर आली नाही. ती म्हणे मी बाल ब्रह्मचारी आहे, मला बालगोपाळ पाहिजे.
ते लहान मुलं गेली दुसऱ्या दिवशी, ही मुलं गोदावरीच्या काठी उभा राहिली आणि पाण्यात हात घालतात ही मूर्ती वर आली. ही मूर्ती आणि बेलगावची म्हसोबा राय म्हणून असे हे दोन्ही संघात जागृत देवस्थान आणि इथं दरवर्षी करीचा उत्सव असतो. आणि श्रावण महिन्याची नवसाचे दिवे हे कमीत कमी टोटल महाराष्ट्रामधून दिवे येतात. तुमची समजा एखादी इच्छा अपुरी असली, तुम्ही जर बजरंगबलीला बोलले समजा रोकडोबा महाराजाला असं असं आहे आमचं, हे देवाला देईल, तर हे त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या आता. आणि.
देवस्थान रोकडोबा हनुमंतरायाच्या चरणी महिनाभर श्रावण महिन्यात मुलं पाणी घालतात व मोठ्या उत्सवात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कर भरते. वजना इतकी नवसपूर्ती शेरण्यांचे वाटप होते. दिवसभर लाखो टन गूळ पेढ्याची वाटप होते. परत विविध मान्यवरांची उपस्थिती असते. महिनाभर दिवे चालतात. आता बाहेर गावचे गावाच्या लोकांची नवसपूर्ती असते, म्हणजे इच्छापूर्ती, त्या दृष्टिकोनातून दिवे लावतात लोक बाहेर गावातून. गाव गावकऱ्यांचे सातशे आठशे दिव्याचं प्रज्वलन होतं महिनाभर, रात्रंदिवस दिवे चालू असतात. हा उत्सव चारशे ते पाचशे वर्ष झाले हा उत्सव चालू आहे गावात. पुरातन काळापासून हा उत्सव चालतो.
तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. या हनुमान मंदिर, रोकडोबा हनुमान मंदिर याची चारशे वर्षाची ख्याती. चारशे वर्षापूर्वी एक येवल्याचं मारोड्याचं कुटुंब इथं आलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांचा मुलगा एक डोळ्याने दोन्ही डोळ्याने आंधळा होता आणि त्यांनी ह्या मंदिरामध्ये मुक्काम केला. मुक्काम केल्यानंतर त्या मारोड्यांनी दर्शन घेऊन बजरंगबलीला रोकडोबा हनुमानाला विनंती केली की माझ्या मुलाला जर डोळे आले तर हे तुझं मी सगळं मंदिर नवं बांधेल. आणि त्या काळामध्ये कुडाचं मंदिर होतं, कुडाचं मंदिर चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे, कुडाचं मंदिर होतं. चमत्कार असा झाला, सकाळी उठल्यानंतर बजरंगबलीला ते हनुमंताला हात जोडल्यानंतर त्याची दृष्टी, त्याला दृष्टी आली. दृष्टी आल्यानंतर त्याला इतका आनंद झाला, त्याने आठ दिवसामध्ये येवल्यावरून सागाचं लाकूड आणून हनुमंतरायाचं हे मंदिर उभा केलेलं आहे, पूर्ण सागाच्या लाकडामध्ये. याचा एक महिनाभर श्रावणामध्ये, श्रावणाचा महिनाभर गोदावरी नदीवरून दोनशे ते अडीचशे मुलं गावातील हे चारशे वर्षापूर्वीपासून या हनुमंताला अभिषेक घालतात पहाटे चारला येऊन. आणि ते मुलं झोपायला पण मंदिरात असतात. ते महिनाभर हे मुलं पाणी घालतात आणि पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कर असते, त्या करीच्या दिवशी यात्रा असते, यात्रा उत्सव असतो. त्या यात्रेच्या उत्सवाला या परिसरातील सगळे ग्रामस्थ दर्शनाला येतात.
अ, कार्यकर्ते, अ, लहान मोठे सर्व पाहुणे रावळे आणि त्यामध्ये चारशे ते पाचशे दिवे महिनाभर इथं चालतात. कमीत कमी चार ते पाच टाक्या तेल इथं जाळल्या जातात आणि या गावातील गुरव ते काम बघतात. आ- दिव्याचं महत्व असं आहे का बा आल्यानंतर रोकडोबा हनुमान दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर ती आपण जी त्यांनी जे मागितलं त्याची स्फूर्ती तो करतो आणि मग ती स्फूर्ती झाल्यानंतर त्यांचा नवस असतो का मी तुला दिवा लावीन, मग त्या पद्धतीने ते दिवे लावून जातात. तर असं करता करता आतापर्यंत चारशे ते पाचशे दिव्यापर्यंत हे दिवे पाचशे दिव्यापर्यंत दिवे गेलेले आहेत. आणि जिल्ह्याबाहेरून महाराष्ट्रातून लोक येतात आणि दर्शनाला करीच्या दिवशी लाखो भाविक येऊन दर्शन घेऊन जातात. अशी या रोकडोबा हनुमानाची ख्याती आहे. नवसाला पावणारा रोकडोबा हनुमान.
स्वयंभू.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.